तेरे दर्दों का सफर जो मुझ में खल रहा, तेरी
Hello friends, good morning. कशा आहात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आज आमच्या इथे सानूला भेटायसाठी तिचे काका आणि काकू येत आहे. तर त्यानिमित्ताने मी आजचा व्लॉग शूट करणार आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सानवीचे काका आणि काकू सोबतच त्यांची अंशिका पण येत आहे सानवीला भेटायला. तर तुम्हाला मी त्यांची ओळख पण करून देत आहे. इथे मस्त पाहुणे आलेले आहे, दादा, अंशिका आणि ताई. बघा, मी व्हिडिओ शूट करत आहे त्याच्यामुळं खूप ती अंशिका हसत आहे, ताई पण हसत होती. तर त्यांना असं वेगळंच वाटत होतं, ही काय करते नेमकी. तर मग मी त्यांना सांगितलं. नंतर ताई थोडी फ्रेश झाली. त्यानंतर मी त्यांना मस्त थंड पाणी दिलं प्यायला. आणि अंशिका पण, अंशिकाला खूप छान वाटत होतं सानवीला बघून. पण अंशिका आली तेव्हा नुकतीच सानवी झोपी गेली होती. तर ती तिला मस्त झोका देत होती. असं ती मला बोलत होती, दी कधी उठते सानवी, कधी उठते सानवी. तर ताई पण मस्त तिच्या सासूबाईंना कॉल करत आहे, मी पोचले म्हणून. तर इथे मस्त मी ते त्यांना चहा बनवला, सर्वांनी चहा घेतला. दादांना खूप गोड चहा आवडतो. इथे ताईंना पण चहा दिला. आणि त्यानंतर ताईंनी सोबत काहीतरी पॉलिथिन आणल्या होत्या. दादा कृषी दादाला त्या पॉलिथिन मिळतात, तर त्यांनी आमच्या घरी पण आणल्या आहेत. आणि सोबतच कुरडया पण आणल्या होत्या, काही की चिप्स वगैरे पण आणले होते ताईंनी सोबत टेस्ट करायसाठी. तर इथे मस्त कुरडया पण आणल्या आहेत, तुम्ही बघू शकाल. इथे अक्का मला सांगत आहे, ही बॅग खूप छान आहे, अशीच तुला बॅग पण आणायची आहे. तर इथे मस्त त्यांचे गप्पा गोष्टी झाल्या आहेत. त्यानंतर माझा अर्धा स्वयंपाक झालेला होता, भाजी आणि वरण भात आणि चण्याची उसळ मी बनवलेली होती. तर इथे बाफले तळायचे होते बाकी. त्यांच्याला भूक लागली होती, तर लगेचच अक्काने चहा घेतल्यानंतर मस्त मला पण हेल्प केली आहे बाफले तळायला. तर अक्का मला बोलते म्हणा, बाफल्याची टेस्ट घेऊन बघ कशी आली, तर म्हणून ते आम्ही हसत होतो. पाठीमागे आबाजी जेवण करत होते. तर असं मस्त छान झाले होते बाफले, मस्त एक नंबर झाले होते.
तर हिला अक्काला पण मी टेस्ट दिली होती खायला, तर ती नको म्हणत होती तरी पण मी दिलं तिला. तिला खूप कमी आवडतं बापला खायला. तर इथे मस्त मी ताट बनवलेले आहेत. बापला, वांग्याची भाजी, जिरा राईस, वरण भात, पापड बनवले. छान वांग्याची भाजी बनवलेली आहे. आणि इथं दादाला आणि माझ्या मामांना जेवण देत आहे. मस्त छान जेवण करत आहेत. आणि सानू मस्त झोपी गेली आहे. आणि इथे आका आणि ताई मस्त बापले तळत असताना मस्त गप्पा करत आहेत. तर या मग तुम्ही पण जेवायला आमच्या इथे. त्यानंतर त्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही पण जेवायला घेतले. आजी, मी आणि आका आणि ताई असं आम्ही छान जेवण केलं आहे. तर जेवण झाल्यानंतर मस्त आम्ही बंग झुक्यात बसलो आणि इथे ताई आणि अंशिका, मी, आजी मस्त एन्जॉय केला आम्ही थोडासा. छान वाटलं आम्हाला एकत्र बसून. तर अंश आणि सानूला पण खूप एंटरटेनमेंट होत होतं. सानू खूप शांत बसली होती आणि अंशिकाने शूट केला आहे हा व्हिडिओ, म्हणून ते थोडं मिस्टेक झाली आहे त्यामध्ये.
मी तर टोपल्यात बसून मस्त करतो.
आणि इथे नंतर मस्त त्यांना चहा वगैरे जाऊन त्यांना टाटा बाय बाय झाला. सानू ताईकडे जात होती. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.